पिंपरी खुर्द येथील पुलावरून वाहून जाणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यात यश. Mandesh Express न्यूजमध्ये आपलं स्वागत. पिंपरी खुर्द येथील माण नदीवरचा पूल पावसामुळे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र देशमुखवाडीच्या बाजूने एक व्यक्ती पुलावर चालत जाऊ लागला. तो पुलाच्या मध्यभागी पोहोचताच जोरदार प्रवाहाने त्याला वाहून नेलं. काही क्षणांसाठी सगळ्यांनी श्वास रोखला. मोठी दुर्घटना घडणार असं वाटत होतं. मात्र तेथे उपस्थित असलेल्या जाधवमळा परिसरातील नागरिकांनी धाडस दाखवलं. त्यांनी तातडीने पाण्यात हस्ती पाईप टाकला आणि त्या व्यक्तीला पकडून सुरक्षित बाहेर काढलं. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आणि त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यात आला. स्थानिक नागरिकांनी या घटनेनंतर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की पुलाची उंची कमी असल्याने प्रत्येक पावसाळ्यात तो लगेच पाण्याखाली जातो. त्यामुळे वारंवार वाहतूक बंद करावी लागते आणि लोक जीव धोक्यात घालतात. जाधवमळा, पिंपरी खुर्द आणि आंबेवाडी परिसरातील ग्रामस्थांनी प्रशासनाकडे पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की उंची वाढवली नाही तर अशी दुर्घटना पुन्हा घडू शकते. पूर काळात जीव धोक्यात घालू नका. प्रशासनानेही तातडीने या प्रश्नाकडे लक्ष द्यावं, हीच नागरिकांची अपेक्षा आहे. परिसरातील अशाच ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी आमच्या Mandesh Express news चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.